कोण आहे ते हरामखोर? कोण आहे ते हरामखोर? आजीची सतरा एकर जमीन खाल्ली आहे ना, त्या आजीच्या अंत्ययात्रेला पैसे, त्या आजीचा मृत्यू झाला तर तिचे लाकडं आणायला पैसे नाहीत ना, कोण देणार तिला न्याय? Challenge, open challenge. अध्यक्ष महोदय, महिलांचे अत्याचार, ड्रग्ज, मर्डर, रिव्हॉल्वर्स हे तर असे मुक्त म्हणजे काय कशा आहेत, म्हणजे आपल्यालाच भीती वाटते, साला रस्त्यावर येतो, खाट खोट खाट खोट मेला चालला. अरे काय भीती नावाची भीती नावाची काही गोष्टच उरली नाही. अध्यक्ष महोदय, आपण अनेक मोर्चांना जातो ना, आझाद मैदानावर सगळ्या मोर्चांना जातो. मी जातो, जयंत पाटील साहेब जातात, विजय वडेट्टीवार जातात, आमचे नाना पटोले जातात, रोहित पवार जातात, उद्धव ठाकरे पण जातात, आमचे सुनील प्रभू जातात, सगळे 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 आम्ही जातो. अध्यक्ष महोदय, मी एक प्रकरण समोर आणतो, काय चालू आहे काय महाराष्ट्रात. मला एक ऐंशी वर्षाची म्हातारी भेटली बिचारी, अशी टिपिकल म्हातारी, सुरकुतलेला चेहरा, पुतण्याच्या हातात हात दिलाय. मला तिला बघून असं वाईट वाटलं, असं नाही म्हटलं हिच्या पायात चपला नाही आहेत.
आमदार जितेंद्र भवनात परिसरात मोठा गदारोळ घातला.
आव्हाड.
त्यांच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी अटक केले केल्याच्या निदर्शनार्थ त्यांनी पोलिसांच्या गाडीखाली घुसून बसून ती आव अडवली. आणि याबद्दल मित्रांनो, आपलंही मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. कशा प्रकारे जितेंद्र आव्हाड त्यांच्या सामोरे जात आहेत.